नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एमार्फत नीट दोन हजार चोवीसचे ॲप्लिकेशन फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड काल रात्री रिलीज करण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिट कार्ड जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर तीन पेजेसचं ॲडमिट कार्ड आहे. तीन पेजेसवर विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या काही ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत. त्या नेमक्या ॲक्टिव्हिटीज काय आहेत, त्याचबरोबर तिसऱ्या पेजेसवर एन टी एमार्फत विद्यार्थ्यांना तेवीस महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या तेवीस महत्त्वाच्या सूचनांपैकी कोणत्या महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांसाठी अधिक महत्त्वाच्या आहेत याविषयीची डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. आजच्या व्हिडिओचा विषय आहे NEET admit card release with twenty three instruction, म्हणजे तेवीस सूचनांसह यावर्षीचं नीट दोन हजार चोवीसचं admit card release N T एमार्फत करण्यात आलेलं आहे. तेवीसपैकी कोणकोणत्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्यासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कशन करणार आहोत. जर तुम्ही तुमचा ॲडमिट कार्ड डाउनलोड केला असेल तर तुमचा ॲडमिट कार्ड तीन पेजेसमध्ये त्या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पहिलं पेज आहे centre detail and self declaration, पहिल्या पेजवर हा डाटा आहे. दुसरं पेज आहे पोस्टकार्ड साईज फोटोग्राफविषयी आणि तिसरं पेज इन्स्ट्रक्शनविषयी, जे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या तिसऱ्या पेजवर जे काही तेवीस इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, तेवीस महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्यापैकी काही सूचना आपण आता डिस्कस करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिल्या पेजवर काय काय ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या आपण आता पाहूया. Centre detail and self declaration या पेजवर विद्यार्थ्यांचे कॅन्डिडेट डिटेल आलेले आहेत, म्हणजेच विद्यार्थ्यांचे पर्सनल डिटेल या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजेच नीट दोन हजार चोवीसचा ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्ही विद्यार्थ्यांचे जे काही महत्त्वाचे डिटेल्स त्या ठिकाणी भरलेले होते तर ते कॅन्डिडेट डिटेल पहिल्या पेजवर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि पहिल्या पेजवर शेवटी सेल्फ डिक्लेरेशन किंवा अंडरटेकिंग हा कॉलमसुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर खाली तीन बॉक्स त्यांनी दिलेले आहेत. या बॉक्स संदर्भात काही ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना घरून करून जायच्या आहेत तर काही एक्झाम सेंटरवर त्या ठिकाणी करायच्या आहेत. त्या नेमक्या काय काय आहेत ते आपण आता डिटेल पाहूयात. पहिला बॉक्स आहे पासपोर्ट साईज फोटोग्राफचा. हा तुम्हाला घरूनच या ठिकाणी पेस्ट करून जायचा आहे किंवा या ठिकाणी चिटकवायचा आहे पासपोर्ट साईज फोटोग्राफ. हा passport size photograph NEET application form भरत असताना तुम्ही जो काही पासपोर्ट साईज फोटोग्राफ अपलोड केलेला आहे तशाच प्रकारचा पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला घरून चिकटवून त्या ठिकाणी जायचा आहे. दुसरा बॉक्स आहे लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन. इथे तुम्हाला डाव्या हाताचा अंगठा त्या ठिकाणी इम्प्रेस करायचा आहे. अगदी क्लिअर स्वरूपात लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन तुमचं आलेलं असलं पाहिजे. ब्लर किंवा अर्धाच अंगठा उमटला अशा प्रकारचं त्या ठिकाणी चालणार नाही. तर लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन अगदी क्लिअर त्या ठिकाणी सेकंड बॉक्समध्ये ही ॲक्टिव्हिटीसुद्धा तुम्हाला घरून करून जायची आहे. आणि तिसरा बॉक्स आहे साईनचा. साईन मात्र तुम्हाला एक्झाम सेंटरवर गेल्यानंतर करायचे आहे. म्हणजे पहिल्या पेजेसवरच्या दोन ॲक्टिव्हिटी तुम्हाला घरून करून जायच्या आहेत. एक तुमचा पासपोर्ट साईज फोटोग्राफ या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि तुमचं लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन घरूनच तुम्हाला करून घेऊन जायचं आहे. आणि तिसरा जो बॉक्स आहे साईन संदर्भातला तो तुम्हाला एक्झाम सेंटरवर गेल्यानंतर करावा लागणार आहे. दुसरं पेज जे आपण पाहिलं ते आहे पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ संदर्भातला. पोस्टकार्ड साईज फोटोग्राफचा सुद्धा एक बॉक्स त्यांनी सेकंड पेजवर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे किंवा चिटकवून घरूनच घेऊन जायचा आहे. पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा तुम्हाला घरून चिटकवून त्या ठिकाणी एक्झाम सेंटरला घेऊन जायचा आहे. आणि पोस्टकार्ड साईज फोटोग्राफची साईजसुद्धा त्यांनी त्या बॉक्समध्ये दिलेली आहे. चार बाय सहाचा पोस्टकार्ड साईज फोटो तुम्हाला घरून चिकटवून सेंटरवर घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ हे जे काही सेकंड पेज आहे याच्यावर सुद्धा खाली तुमचे एक साईनचा बॉक्स दिलेला आहे. ही साईन मात्र तुम्हाला एक्झामच्या दिवशी सेंटरवर गेल्यानंतर करायची आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घेतली तर तुम्ही फोटो, थंब इम्प्रेशन आणि पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ हे तुम्हाला ह्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला घरून करून घेऊन जायच्या आहेत. साईनचा जेवढा पार्ट आहे तुम्हाला सेंटरवर करावा लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरं जे पेज आहे त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, म्हणजेच एन टी एकडून विद्यार्थ्यांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत परीक्षेसंदर्भातल्या. त्या सूचनांपैकी महत्त्वाच्या सूचना काय काय आहेत ते आपण आता थोडक्यात पाहूयात. पहिला आहे, विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग टाईम जो दिलेला आहे त्यांच्या ॲडमिट कार्डवर त्या टाईमपर्यंत एक्झाम सेंटरवर पोहोचणं अपेक्षित आहे. आणि गेट क्लोजिंग टाईमसुद्धा त्यांनी दिलेला आहे, म्हणजे एकदा एक्झाम सेंटरचं गेट क्लोज झाल्यानंतर कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्याला सेंटरमध्ये सोडण्यात येणार नाही, अशा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन ज्या आहेत त्या एन टी एमार्फत विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं ॲडमिट कार्डवरचे हे जे काही रिपोर्टिंग टाईम आहे या टाईमपर्यंत विद्यार्थ्यांनी सेंटरला पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्यतो तुम्हाला आता तुमचे सेंटर माहीत झालेले आहे त्या ठिकाणी एक दिवस अगोदर पोहोचण्याची व्यवस्था जो होत असेल, म्हणजेच तुमचं सेंटर जर तुमच्या घरापासून लांबवर आलं असेल तर त्या ठिकाणी एक दिवस अगोदर पोहोचलं तरी त्या ठिकाणी थोडंसं सुटेबल होणार आहे. जर तुमचं सेंटर तुमच्या शहरामध्येच आलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅफिक, त्या दिवशीचं हवामान या सगळ्याचा अंदाज घेऊन सेंटरवर वेळेत कसं पोहोचलं जाईल याची काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरी सूचना आहे की एक्झाम हॉल जो आहे तुम्हाला पूर्ण परीक्षा होईपर्यंत सोडता येणार नाही, म्हणजेच मध्येच तुम्हाला एक्झाम हॉल सोडता येणार नाही. एकदा तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये एंट्री केल्यानंतर, एक्झामिनेशन हॉलमध्ये गेल्यानंतर एकदा तुमच्या सीट नंबरवर त्या ठिकाणी बसलात तर पूर्ण परीक्षा होईपर्यंत तुम्हाला तुमचा एक्झाम हॉल सोडता येणार नाही. तिसरा आहे, परत त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला काळजी घ्यायची आहे की सेंटरवर वेळेत पोहोचायचं आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी ही जी काही एक्झाम सेंटरचा रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे त्या वेळेच्या आत त्या ठिकाणी पोहोचणं बंधनकारक आहे. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे जर सेंटर लांब आलं असेल, घरापासून दूर आलं असेल किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तुमचं सेंटर आलं असेल तर एक दिवस त्या ठिकाणी आधीच पोहोचण्याचा बंदोबस्त विद्यार्थ्यांनी करायला हवा. जर तुमचं सेंटर तुमच्या शहरामध्येच आलं असेल तर शहरामधलं ट्रॅफिक, त्यावेळेचं ट्रॅफिक, त्याचबरोबर त्या दिवशीचं हवामान, त्याचबरोबर शहरामध्ये त्या दिवशी घडणाऱ्या इतर ॲक्टिव्हिटीचा विचार करून तुम्हाला वेळेत सेंटरवर कसं पोहोचता येईल याचा विचार विद्यार्थी आणि पालकांनी करायचा आहे. अशी एक महत्त्वाची सूचना एन टी ए मार्फत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सेंटरवर कोणकोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांना सोबत ठेवायच्या आहेत त्याविषयीसुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. एक तर तुमचा ॲडमिट कार्ड, म्हणजेच तुमचं हे जे काही ॲक्टिव्हिटी त्यांनी सांगितलेले आहेत पहिल्या आणि दुसऱ्या पेजवर, ह्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करून तुम्हाला तुमचा ॲडमिट कार्ड सेंटरवर घेऊन जायचं आहे. दुसरं आहे valid I D proof. Valid I D proof म्हणजे एक तुमचं ओळखपत्र, व्हॅलिड ओळखपत्र जे आहे ज्याच्यावर तुमचा फोटो असेल असं कोणतंही ओळखपत्र त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. स्पेसिफिकेशन त्यांनी स्पेसिफाईड केलेलं आहे की काय काय येऊ शकतं व्हॅलिड I D प्रूफमध्ये. तर आधार कार्ड आहे, ई आधार आहे, रेशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, बारावीचं ॲडमिट कार्ड आहे किंवा बारावीचं हॉल तिकीट आहे. म्हणजे जे विद्यार्थी दोन हजार चोवीसची आत्ता बारावीची एक्झाम दिलेली आहे त्यांचा ॲडमिट कार्डसुद्धा व्हॅलिड I D proof म्हणून त्या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर पासपोर्ट असेल तर पासपोर्टसुद्धा चालणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला सेंटरवर सोबत ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सोबत ठेवावा लागणार आहे, कारण पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला अटेंडन्स सीटवर सुद्धा त्या ठिकाणी पेस्ट करावा लागतो. त्याच्यामुळे एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला सोबत ठेवावा लागणार आहे. मी तर असं म्हणेन की पासपोर्ट साईज जो फोटो आहे हे दोन ते तीन तुमच्यासोबत ठेवा आणि तुमच्यासोबत सेंटरला जो कोणी व्यक्ती येणार आहे त्याच्यासोबत एक दोन पासपोर्ट साईज फोटोग्राफ त्यांच्याकडे सुद्धा देऊन ठेवा, कारण एक्झाम हॉलमध्ये जात असताना मध्येच कुठे फोटो गहाळ झाला तर बॅकअप म्हणून एक दोन फोटो एक्स्ट्रा तुमच्याकडे असले पाहिजेत. त्याच्यामुळं हे जे काही गोष्टी आहेत कॅरी करायच्या ह्यासुद्धा व्यवस्थित तुमच्या ॲडमिट कार्डवर दिलेल्या सूचनांमध्ये तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर परमिशन कोणकोणत्या गोष्टीची आहे एक्झाम हॉलमध्ये त्याविषयीसुद्धा एन टी एने या सूचनांमध्ये माहिती दिलेली आहे. पहिला आहे ट्रान्सपरंट वॉटर बॉटल, म्हणजेच <clears throat> पारदर्शक पाण्याची बॉटल तुम्ही आतमध्ये घेऊन जाऊ शकता. त्यावर कसल्याही प्रकारचं स्टिकर असता कामा नाही, दो म्हणजे एकदम ट्रान्सपरंट वॉटर बॉटल त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ॲडिशनल फोटोग्राफ जे मी अगोदर सांगितलेलं आहे, अटेंडन्स सीटसाठी तुम्हाला त्या ठिकाणी ॲडिशनल फोटोग्राफ द्यावा लागतो, तर तो फोटोग्राफ तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुमचा ॲडमिट कार्ड, म्हणजेच हे जे काही पूर्ण ॲक्टिव्हिटी फुल फिल केल्यानंतर तुमचं जे काही ॲडमिट कार्ड तयार होईल ते सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी पी डब्ल्यू डी असेल, म्हणजेच अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्यांना पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आणि त्यांनी जर पेपर लिहिण्यासाठी मदतनीसची मागणी एक ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना केली असेल तर त्या संदर्भातले स्क्राईबचे डॉक्युमेंट्स त्यांना सोबत ठेवावे लागणार आहेत. त्याच्यानंतर पुढं सूचनांमध्ये सांगितलेलं आहे की एक्झाममध्ये कोणकोणत्या गोष्टींना परमिशन नाही. बार्ड आयटम त्यांनी सांगितलेले की काही गोष्टी आहेत ज्याची एक्झाम हॉलमध्ये ज्याला परमिशन नाही. हे आयटम कोणकोणते आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करूनसुद्धा तुम्ही पाहू शकता की एक्झाम हॉलमध्ये कोणकोणत्या गोष्टींना परमिशन नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांकडून नीटच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन होणं अत्यंत अपेक्षित आहे असं एन टी एने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कुठलंही गैरवर्तन विद्यार्थ्यांकडून होणं त्या ठिकाणी अपेक्षित नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच अनफेअर मीन्स त्यांनी दिलेले आहेत. हे नेमके काय आहेत हे सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही वाचू शकता की एक्झाम हॉलमध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारचं वर्तन करायचं आहे, एन टी एच्या एक्झाम संदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना काय आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणचं गैरवर्तन करण्याचे क्रायटेरिया काय काय आहेत याविषयीसुद्धा माहिती त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वाचायला मिळेल. हे काही महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर नो बायो ब्रेकविषयीसुद्धा दिलेला आहे, म्हणजे बाथरूमला जाण्याविषयीच्या पण त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की कोणत्या वेळापर्यंत विद्यार्थी बाथरूमला जाऊ शकतो, कोणत्या वेळात विद्यार्थी जाऊ शकत नाही, याविषयीच्या सुद्धा सूचना तुम्हाला एन टी एच्या ॲडमिट कार्डवर वाचायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते महत्त्वाच्या सूचना, ज्या काही तेवीस सूचना दिलेल्या आहेत त्यापैकी ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर तीन पेजेसचं जे काही ॲडमिट कार्ड आहे त्याला व्यवस्थित अगदी फिल करायचं आहे. फोटो जेवढे आहेत ते तुम्हाला घरून चिपकवून घेऊन जायचे आहेत, म्हणजेच एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला पहिल्या पेजवर पेस्ट करावा लागणार आहे, दुसरा आहे दुसऱ्या पेजवर लागणारा पोस्टकार्ड साईज फोटो आणि लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन तुम्हाला घरून घेऊन जावं लागणार आहे करून. आणि जेवढा साईनचा भाग आहे, विद्यार्थ्यांच्या जेवढ्या साईन आहेत त्या मात्र तुम्हाला एक्झाम सेंटरवर गेल्यानंतर करायचं आहे, एवढं विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्डच्या सुद्धा दोन ते तीन कॉपीज आपल्यासोबत ठेवायच्या आहेत. तुमच्यासोबत सेंटरवर तुमचे पालक किंवा तुमची आई किंवा तुमचा भाऊ किंवा इतर नातेवाईक तुमच्यासोबत येणार असतील तर त्यांच्यासोबत सुद्धा दोन ॲडमिट कार्डचे सेट तुम्ही देऊन ठेवा आणि एक तुमच्यासोबत ठेवा. जर ॲडमिट कार्डमध्येच गहाळ झालं तर ऐन एक्झामच्या वेळेस तुमची तारांबळ उडू शकते, त्याच्यामुळं पॅरेंट्सकडे सुद्धा ॲडमिट कार्डचे दोन सेट तुम्ही तयार करून ठेवा. त्याचबरोबर त्यांच्याकडे सुद्धा दोन पासपोर्ट साईज फोटो देऊन ठेवा आणि एक्झाम पूर्ण होईपर्यंत ते एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनला एक्झाम सेंटरवर थांबणार आहेत याचीसुद्धा माहिती त्यांच्याकडून घेऊन ठेवा. कारण एकदा विद्यार्थी आत गेला आणि मध्ये काही प्रॉब्लेम आला तर पुन्हा त्यांना ते जे काही नातेवाईक किंवा पालक त्यांच्यासोबत असणार आहेत ते सहज सापडतील असं ठिकाण त्यांना, म्हणजेच ते कुठे थांबणार आहेत पूर्ण एक्झाम होईपर्यंत याचीसुद्धा माहिती तुम्ही घेऊन ठेवा. कारण मध्ये गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला ते सहज काही अडचण आली तर सापडतील, दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला बाहेर येता येईल आणि त्यातून ते तुम्हाला सहज सापडतील, अशा लोकेशनला त्यांना थांबवा. त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी एक्झामला काही अडचण येणार नाही. दुसरं, एक्झाम सेंटरवर पोहोचण्याबाबत मी पुन्हा एकदा रिपीट करतो, एक्झाम सेंटर तुमच्या शहरापासून किंवा तुमच्या गावापासून लांब असेल तर एक दिवस आधीच पोहोचण्याचा प्रयत्न करा. एक्झाम सेंटर तुमच्या शहरातच आला असेल तर तुमच्या शहराची ट्रॅफिक ट्रॅफिकच्या वेळा, त्यानंतर शहरात घडणाऱ्या त्या वेळेमध्ये इतर घडणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, काही बातम्या, त्याचबरोबर त्या दिवशीचं हवामान याचासुद्धा विचार करून विद्यार्थ्यांनी एक्झाम सेंटरवर वेळेत कसं पोहोचलं जाईल याचीसुद्धा काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. या संदर्भातल्या काही अडचणी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही तुमचे काही प्रश्न असतील ॲडमिट कार्ड संदर्भातले किंवा एक्झाम होईपर्यंत किंवा एक्झामला जाईपर्यंत तुम्हाला काही अडचण असतील किंवा एक्झामच्या दिवशीपर्यंत तुम्हाला काही अडचण असतील तर आमचे हेल्पलाईन नंबर खाली दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि शक्यतो आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ह्या अशा प्रकारचं ॲडमिट कार्डचं पूर्ण तुम्हाला प्रिपरेशन करून जायचं आहे आणि एकदम फ्रीली त्या ठिकाणी एक्झाम द्यायची आहे. एक्झामला वेळेत पोहोचा. त्या ठिकाणी फिजिकल चेकिंग असतं, मेटल डिटेक्टर त्या ठिकाणी आहेत, बरेचसे ए आय टूल्ससुद्धा एन टी एकडून यावर्षी वापरले जाणार आहेत असं सुद्धा आपल्याला कळतं आहे. त्याच्यामुळं एक्झामला वेळेत पोहोचणं अधिक महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमच्या ॲडमिट कार्डवर एन टी एनी काही सूचनांच्या पेजवर कॉन्टॅक्ट नंबर डिटेल दिलेले आहेत, ते नंबरसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पॅरेंटच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. एन टी एचा जो काही मेल I D आहे तो सुद्धा तुमच्या मेल बॉक्समध्ये सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इतर काही टेक्निकल क्वेरी आले असतील किंवा टेक्निकल अडचणी त्या ठिकाणी येणार आहेत किंवा एक्झाम सेंटरवर गेल्यानंतर काही अडचणी आल्या असतील तर तुम्हाला हे नंबर वेळेत सापडले पाहिजेत. त्यामुळे एन टी एचा जो काही मेल I D आहे तो सुद्धा आपल्या मेल बॉक्समध्ये सेव्ह करा. त्याचबरोबर एन टी एचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. अशा प्रकारची संपूर्ण तयारी विद्यार्थ्यांनी करायची आहे. येणाऱ्या दोन तीन व्हिडिओमध्ये आपण एक्झाम हॉल संदर्भातले जे काही डिटेल्स आहेत, त्या ठिकाणी ॲक्च्युअल ॲटमॉस्फिअर कशा प्रकारे असणार आहे याविषयीची माहिती घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण विद्यार्थी आणि पालकांना नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.